जिल्ह्यात 39 ग्राहकांकडून वीज चोरी, 25,000 युनिटची चोरी, चौघांकडून 51,000 रुपये दंड वसूल. सांगली महावितरणच्या विभागीय परिमंडळ कार्यालयाअंतर्गत सांगली जिल्ह्यात एकाच दिवशी राबवलेल्या विशेष मोहिमेत 39 ठिकाणी अनधिकृत वीज वापर करणाऱ्यांना महावितरणकडून दणका दिला. जिल्ह्यात 39 ग्राहकांकडून 24,705 युनिटची वीज चोरी करण्यात आली असून त्यापैकी 4 ग्राहकांकडून 51 हजारांची वसुली करण्यात आली. महावितरणकडून वितरण व वाणिज्यिक हानी कमी करण्यासाठी वीज चोरीविरुद्ध कोल्हापूर परिमंडल अंतर्गत नियमित कारवाई सुरू असते. त्यानुसार जिल्ह्यामध्ये वीज चोरी विरोधात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत जिल्ह्यातील 2432 वीज ग्राहकांची तपासणी करण्यात आली. जिल्ह्यात 39 ग्राहकांकडून 24,705 युनिटची वीज चोरी करण्यात आली. यापैकी 4 ग्राहकांकडून 51 हजाराची वसुली करण्यात आली आहे. सर्वच वीज चोरी प्रकरणात संबंधित ग्राहकांना दंडात्मक रकमेसह चोरीच्या वीज वापराप्रमाणे बिल देण्यात आलं आहे. या संपूर्ण बिलाची रक्कम ग्राहकांनी भरली नाही तर त्यांच्याविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात येत आहे. वीज वाहक तारेच्या आकड्याद्वारे किंवा मीटरमध्ये फेरफार केलेल्या 60 वीज चोरांचा समावेश आहे. वीज चोरीविरुद्ध नियमितपणे सुरू असलेली मोहीम आणखी तीव्र करण्याचे निर्देश कोल्हापूर परिमंडलचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांनी दिली आहे. विजेची चोरी करण्याऐवजी अधिकृत वीज जोडणी घेऊन सुरक्षित वीज पुरवठा घ्यावा, फौजदारी कारवाई व कारावासाची शिक्षा टाळावी असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले. प्रतिनिधी मूकनायक पत्रकार संघ शिरोळ तालुका अध्यक्ष अशोक पवार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.